शरद पवार यांच्या उपस्थितीत शिंदखेड्यात शेतकऱ्यांचा जल्लोष कृषी मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत शिंदखेडा येथे एक भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यात आली आणि त्यांच्या कल्याणासाठी विविध योजनांची माहिती देण्यात आली. सरचिटणीस संदीप बेडसे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या या मेळाव्यात शिंदखेडा विधानसभेतील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. S S V P S महाविद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या या मेळाव्यात उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नव्या विकासात्मक योजनांचे आणि लाभांचे महत्त्व सांगितले गेले. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणामध्ये वारकरी भजनी मंडळांना साहित्य वितरण समाविष्ट होते. हे साहित्य खासदार शरद पवार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले, जेणेकरून भजनी मंडळाच्या कार्यात गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली परंपरा यशस्वीपणे पुढे चालू राहील. या कार्यक्रमात शेतकरी, कष्टकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते उत्साहाने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या ठाम पायावर उभे राहण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या मेळाव्यात सक्रिय सहभाग घेतला.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातल्या भव्य अशा शेतकरी मेळाव्यासाठी, त्यासोबतच आपल्या तालुक्यातील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळीसाठी साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत, या देशाचं नेतृत्व पद्मविभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ येथे उपस्थित माझे पत्रकार बंधू भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित या तालुक्यातील सगळं ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, माझ्या तरुण भावांनो, बहिणींनो आणि वारकरी मंडळींनो, आज खऱ्या अर्थाने दोन हजार चौदाला प्रशासकीय सेवेचा राजीनामा देऊन जेव्हा राजकारणात प्रवेश केला आणि गेले दहा वर्ष राजकारणात वावरत असताना तुम्हा सगळ्यांना सांगतो, भलेही पक्षाच्या मीटिंगमध्ये साहेबांसमोर बोललो असेल, परंतु साहेबांच्या प्रत्यक्ष आज मला बोलायची संधी मिळी मिळाली आणि माझा विठ्ठल इथं आला, त्याबद्दल तमाम शिंदखेडा तालुक्याच्या वतीने साहेबांना मी शतशः आभार मानतो, नमन करतो. साहेब खूप खूप धन्यवाद साहेब करतो. आज आपल्या विठ्ठलाने या धर्तीवरती पाय ठेवलेला आहे. साहेब, याचा अंत फक्त तुमच्या येण्यामुळेच थांबलेला होता.
मी साहेब दोन हजार एकोणीसला पण सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विनंती केली. साहेब चाळीसगावला आले होते, पारडवाला सभेला आले होते, तुमची इच्छा होती साहेब, पण काही कारणास्तव तुम्हाला इथपर्यंत येऊ दिलं नाही. परंतु साहेब त्या जयकुमार रावलची वेळ भरली सर, त्याची वेळ भरलेली आहे, कारण तुमचं आगमन ह्या शिंदखेडा तालुक्यात झालेलं आहे. आणि मला माहिती आहे साहेब आल्यामुळे जसं कामराज भाऊसाहेब म्हटले, साहेब दैवत आहे, साहेब जे ठरवतील ठरवतील, परंतु आपल्याला एक दिलाने लढायचंय. या पक्षामध्ये गट तट चालत नाही, आमचा एकच गट एकच तट, तो म्हणजे शरद पवार.
विधानसभेचे माजी अध्यक्ष ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते अरविंदभाई गुजराती, ज्यांनी हा आजचा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी आयोजित केला. भागातल्या बळीराजाला निमंत्रित केलं आणि पांडुरंगावर ज्यांची श्रद्धा आहे या भजनी मंडळाला निमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. ते राष्ट्रवादीचे राज्याचे सरचिटणीस संजय बेनसे आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनींनो, शिंदखेडा हा सगळा परिसर कष्टकरी शेतकऱ्यांचा परिसर आहे. शेतीमध्ये काय याची इमान राखायचं, सेवा करायची, उत्पादन मिळायचं, संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची, हे काम आमचा शेतकरी राजा हा सतत करत असतो. शेतीच्या निमित्तानं करायचे. वीस वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं वीस वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जे कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला एम I D सीमधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसतं, पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही पावलं गेल्या वीस वर्षात टाकली नाहीत हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना पंधराशे रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजचं वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्रामध्ये रोज वर्तमानपत्र उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी बहिणींच्या अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. पंधराशे रुपये ठीक आहे, पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून या रस्त्याने जायचा निकाल जे कुणी घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवायचं. मला आनंद आहे या ठिकाणी आल्याच्या नंतर संदीप बेनसे आणि त्यांच्या सहकार्याने भजनी मंडळांचा सन्मान केला. महाराष्ट्र हा भजनी मंडळांचा आदर्श केलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो पंढरीची वारकरी मंडळी उन्हाळ्याचा विचार न करता घरदार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात असतो. त्याची काही अपेक्षा नाही. तेव्हा पंढरीला जाणं, पांडुरंगाचं दर्शन घेणं, नामदेव फाळीला हात लावणं, याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं. आणि हे समाधान मिळालं. वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून, संतवाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढीला लावतो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी मंडळी करत असतात. मला आठवतं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं धरण आहे. त्या धरणाचं नाव आहे उजनी, आणि त्या उजनीवर एक मोठं ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं. मला आठवतं की यशवंतराव चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आम्ही लोक तरुण कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं. चंद्रभागा नदी अडवली. चव्हाण साहेबांनी भाषणात सांगितलं, पांडुरंगा तुझी चंद्रभागा आम्ही आज इथं अडवली, तू उन्हातान्हाचा दगडा धोंड्याचा विचार न करता तू या ठिकाणी येतो. आज तुझ्या येण्याचं कारण काय? तर तुझी इच्छा असते चंद्रभागेचं एक स्नान करायचं, पांडुरंगाचं दर्शन करायचं. चव्हाण साहेब पुढे असं म्हणतात की हे धरण आम्ही बांधलं, पांडुरंगा माझ्या वारकऱ्याला तिथं जाता येईल या नाही, पण धरण बांधलं त्याच्या शिवारात पाणी गेलं, पाणी गेलं, ज्वारी पिकली आणि ज्वारी पिकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कणसाचा जो ज्वारीचा दाणा आहे मोत्यासारखा, तिथं त्या माझ्या वारकऱ्याला, त्या शेतकऱ्याला पांडुरंगा तुझं दर्शन तिथं होईल. आणि म्हणून आज ही वारकरी मंडळी सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळवून देतात, संतांचा विचार सांगतात. त्या संतांना आणि संतांचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमचे सहकारी संजीव लंसे आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून त्यांनी धन्यवाद देतो. या भजनी मंडळाच्या मार्फत शांततेचा, संयमाचा, समंजसपणाचा हा संदेश तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या तालच्या मृदंगाच्या आवाजातून निर्माण कराल, लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळे चित्र या ठिकाणी करावं लागेल. आज अनेक समस्या आहेत, महागाईसारखे संकट आहे, बेकारीसारखे संकट आहे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावले टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईच्या सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्या लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळं चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्या त्यांच्या हातात काढून देणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.